शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहे. आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. 14 एकरवरील सोयाबीनवर शेतकऱ्यांनी फिरवला ट्रॅक्टर. सततच्या पावसाने नुकसान, पिकाची वाढ खुंटली, फुले शेंगा नाही. धामणगाव रेल्वे तालुक्यातील कावली वसाड परिसरातील चिंचपूर येथील शेतकरी प्रदीप बांबल यांनी 14 एकर सोयाबीन पिकावर ट्रॅक्टर फिरवला आहे. सततच्या पावसाने सोयाबीनची वाढ खुंटली व फुले शेंगा नसल्याने त्यांनी हा निर्णय घेतला आहे. प्रधानमंत्री मातृवंदन योजनेचे अनुदान रखडले, 5-6 हजारांचे अनुदान, टोल फ्रीवर कुणाशी होत नाही संपर्क. खाद्यतेलाचे भाव कडाडले, लाडक्या बहिणींच्या डोळ्यात पाणी, गृहिणींचे बजेट कोलमडले, जीवनावश्यक वस्तूंचे दर तरी वाढू नये. राज्यामधील युती सरकारने 1 जुलैपासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करून रक्षाबंधनला बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा करून बहिणीची ओवाळणी केली. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी सुखावल्या. मात्र दुसरीकडे संसार उपयोगी जीवनावश्यक वस्तूंचे दर वाढवल्याने गृहिणीचे बजेट कोलमडले आहे. खाद्यतेलाचे भाव तर गगनाला भिडले असून किलोमागे तब्बल 20 रुपये वाढवल्याने बहिणींच्या डोळ्यात पाणी आले आहे. पारंपरिक शेती पद्धतीला दिला फाटा, आंतरपिकातून युवा शेतकरी पुत्र साधतोय उन्नती. शेतकरी स्वतःच्या शेतातही सुरक्षित नाही. एकीकडे निंदणाची लगबग तर दुसरीकडे वाघांची डरकाळी. मूल तालुक्यामध्ये मानव व वन्य प्राणी संघर्ष शिगेला पोहोचलेला आहे. वाघाच्या हल्ल्यामध्ये अनेकांचा नाहक बळी गेला. त्यामुळे नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरलेले आहे. सध्या धान पिकातील निंदणीचे काम सुरू आहे. महिला वर्ग शेतात निंदणीच्या कामात व्यस्त आहे. मात्र जंगलालगत असलेल्या शेतामध्ये काम करणाऱ्या महिलांना दररोज वाघाची डरकाळी ऐकायला मिळत असल्याने महिलांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. आरटीची वाट पाहून पोराचा खाजगीमध्ये प्रवेश, मोजले 40,000, प्रक्रिया रेंगाळल्याचा परिणाम, पालकांपर्यंत योजनेची माहिती पोहोचेना. आरमोरी तालुक्यातील 59 निराधार व ज्येष्ठ नागरिकांना सानुग्रह अनुदान 1,500 रुपये अर्थसहाय्य छाननीनंतर समितीने पात्र लाभार्थ्यांचे अर्ज केले मंजूर. कार्यवाही ऑगस्ट महिन्यामध्ये 3 व्यापाऱ्यांना ईडीने घेतले ताब्यात. छत्तीसगडमध्ये धान घेऊन जाणारे 5 ट्रक चालक ताब्यात. किसान सन्मान योजनेमध्ये नंबर दुरुस्तीला सप्टेंबर अखेरपर्यंत मुदत. योजनेचे पैसे लटकले, शेकडो शेतकऱ्यांनी बदलला आपला मोबाईल नंबर. वर्धा येथे लगेच कामावर हजर होण्याच्या दिला सूचना. रोजगार मेळाव्यामध्ये 2,250 बेरोजगारांना नियुक्तीपत्र. वीज खांब पडले, तार चोरून नेले, शेती शिवारामध्ये धुमाकूळ, कृषी पंपांना वीज नसल्याने सिंचन रखडले. सिंचन विहीर योजना रोह्यो अंतर्गत 5 लाखांची तरतूद, स्वावलंबनला केवळ 2.5 लाख रुपये. विशेष घटक योजनेचे नाव बदलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना करण्यात आलेले आहे. पूर्वी 1 लाख अनुदान देण्यात येत होते. 2017 मध्ये 1.5 लाखाची वाढ करून 2.5 लाख रुपये करण्यात आले. मात्र त्यानंतर दीर्घ कालावधी लोटून सुद्धा 1 रुपयाची वाढ झाली नाही. मजुरी व बांधकाम साहित्याचे दर वाढलेले आहेत. यामुळे तोडक्या अनुदानात विहिरीचे बांधकाम करायचे तरी कसे, असा प्रश्न लाभार्थ्यांना पडलेला आहे.
सततच्या पावसामुळे मेंढ्यांना आजार, पडताहेत मृत्युमुखी. रावेर तालुक्यामध्ये चिखल्या व तोंड आल्याने जखमामुळे अत्यवस्थ. यंदा कापसाचे पीक बहरले, मात्र अति पावसामुळे हातचे हिरावले. शेतकरी हवालदिल, फुलपाती गळाल्यामुळे उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता. नवे सोयाबीन येण्याअगोदरच जुने सोयाबीन अचानक 300 रुपयांनी वधारले. पुढील महिन्यामध्ये नवीन सोयाबीन बाजारात होणार दाखल, भाव 4500 वर. गेल्या मागील काही महिन्यांपासून 4200 रुपयांपर्यंत खाली घसरलेल्या सोयाबीनच्या दरामध्ये अचानक आठवडाभरात वाढ झालेली असून 4200 रुपयांचे दर आता 4500 रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. जळगाव बाजार समितीमध्ये गेल्या आठवड्याभरातच सोयाबीनचे दर हे 300 रुपयांनी वाढलेले असल्याची माहिती बाजार समितीचे सचिव प्रमोद काळे यांनी दिलेली आहे. मुसळधार पावसाचा फटका, भाज्यांच्या दरवाढीने दापोलीकरांच्या खिशाला कात्री. एका हातामध्ये स्टेअरिंग, दुसऱ्या हातात मोबाईल, दंड वसूल. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर RTO मार्फत कारवाई. चांदोली धरणामध्ये 99.58% पाणीसाठा, शेती घरांची 4 कोटींची हानी. शिराळा तालुक्यामध्ये यंदा सरासरीपेक्षा दुप्पट पाऊस. सततच्या पावसाने सोयाबीन उत्पादन घटणार, पिके पिवळी तर शेंगा चालल्या नाहीत, सरसकट पंचनामा करण्याची मागणी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.